नमस्कार मंडळी, 2024 चा पिक विमा कधी जमा केला जाणार आहे असे काही प्रश्न सध्या विचारले जात आहेत आणि जे काही पीक विम्याच्या संदर्भात अपडेट आहे ते अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या प्रश्न विचारले जात आहेत, 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे का, सरसकटचा पीक विमा मिळणार आहे आणि तो कधी मिळणार आहे, किंवा जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी दाखल केल्या होत्या त्या तक्रारीचा पीक विमा कधी मिळणार आहे असे काही प्रश्न असतील तर त्याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही महत्त्वाचं असं अपडेटसुद्धा आलेले आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यानंतर जे काही जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या अधिसूचना काढण्यात आल्या होत्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा सरसकट लागू करू अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं, परंतु त्या पीक विम्याचं रक्कम जी असेल ती एका महिन्याच्या आत 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करणं बंधनकारक होतं, परंतु त्या पीक विम्याचं वाटप झालं नाही. त्या कारणानं आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की जे काही तक्रारीचा पीक विमा असेल, 75% पीक विमा असेल ती कधी मिळणार आहे असे काही प्रश्न सध्या निर्माण झालेले आहेत. आणि लोकप्रतिनिधी जे काही मागत आहेत की 25% अग्रिमचा पीक विमा आता देण्यात यावा, हे चुकीचं आहे. जर आता 25% अग्रिमचा पीक विमा शेतकऱ्यांना जर दिला तर मग उर्वरित 75% पीक विम्याचं काय होईल असाही प्रश्न निर्माण होईल. म्हणजेच 75% पीक विमा कसा मिळतो किंवा 25% रक्कम कशी मिळते हे आपण समजून घेणार आहोत. ज्या अर्थी आपल्याला 50,000 रुपये जर पीक विमा लागू झाला तर त्यापैकी 25% जी रक्कम असते ती आपल्या खात्यावर अग्रिमच्या स्वरूपात ती वाटप केली जात असते आणि उर्वरित जे काही 75% रक्कम असते ती नंतर जे काही क्लेमचा पीक विमा म्हणून असते तो वाटप केला जात असतो. आता अर्थातच ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल किंवा नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, जे काही 34 जिल्हे असतील, नागपूर, अकोला, जे काही 34 जिल्हे असतील, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केल्या होत्या अशा सर्व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कॅल्क्युलेशनचा पीक विमा आता जमा केला जाणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल केले होते अशा क्लेमचा पीक विमा जो आहे तो मंजूर होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही आपल्या टोल फ्री क्रमांक असेल पीक विमा कंपनीचा त्याच्यावरती आपण कॉल करून सुद्धा विचारू शकता की जो काही आपला पीक विमा आहे तो मंजूर झालेला आहे का पेंडिंग आहे किंवा प्रोसेसमध्ये आहे, जे आपल्याला असेल ते माहीत पडेल. आणि जर आपला कॅल्क्युलेशनचा पीक विमा म्हणजे अर्थातच जे काही आपली रक्कम मिळणारी आहे ती आपल्याला जर मंजूर झाली असेल तर ती रक्कम मार्च अखेरपर्यंत हे वाटप केलं जाणार आहे. कारण तर जे काही 25% अग्रिमच्या पीक विम्याच्यानुसार एका महिन्यात पैसे वाटप केले जातात, त्यानुसार जे काही अंतिम आकडेवारी असते मार्च अखेरपर्यंत जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले असतात त्याचं कॅल्क्युलेशन केलं जाते आणि जे काही कॅल्क्युलेशन होईल त्या कॅल्क्युलेशननुसार ते पैसे वाटप केले जात असतात आणि अखेरीसपर्यंत मार्च अखेरपर्यंत हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती काही पिक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आली होती. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा.